तर सध्याच्या घडीला भारताचा कॅप्टन Rohit sharma प्रचंड प्रमाणात सोशल मीडियावर ट्रोल होत असलेला पाहायला मिळतो आहे. तो नेमका ट्रोल का होत आहे आणि या पाठीमागचं उत्तर काय आहे, तर हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर सर्वात मोठा मुद्दा म्हणजे Rohit sharma ज्या गोष्टीमुळे ट्रोल होतो आहे ते स्टेटमेंट त्याचं फक्त पंधरा ते वीस सेकंदाचं कट केलं गेलं आणि तो पूर्ण व्हिडिओ जो होता तो अर्धवट बनवून व्हायरल करण्यात आला. तर तो व्हिडिओ म्हणजे प्रेस कॉन्फरन्स मॅचनंतर जी झाली त्यामध्ये प्रेझेंटेशनमध्ये हर्षा भोगले यांनी Rohit sharmaला प्रश्न विचारला होता की शेवटची जोडी ज्यावेळेस क्रीजवर खेळत होती, अर्थात बुमराह आणि मोहम्मद सिराज, तर त्यावेळेस काय वाटत होतं, तर त्यावेळेस काय वाटत होतं या वाक्यावरती Rohit sharmaने असं उत्तर दिलेलं आहे की आम्हाला वाटत होतं की बुमराह आणि सिराज कदाचित पाचव्या दिवशी जर गेम घेऊन गेले तर कदाचित चान्सेस आहेत वीस पंचवीस जे राहिलेले रन आहेत अठ्ठावीस तीस ते निघू शकले असते. तर त्याचं हे अर्धवट स्टेटमेंट कट करून व्हायरल केलं गेलं आणि अशा पद्धतीने त्याला रंगवण्यात आलं की Rohit sharma जो आहे तो आता बॉलर्सना ब्लेम करतोय, त्याच्या बॅटिंगमध्ये त्याने रन नाही काढले वगैरे वगैरे. ऑब्वियस गोष्ट आहे, प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलताना त्याने ह्या गोष्टीही नमूद केल्या आहेत की आमच्या बॅटर्सकडून किंवा आमच्याकडून स्कोअर करणं झालेलं नाही आहे, परंतु त्याच्या या गोष्टीवरती कोणीही लक्ष दिलेलं नाही आहे आणि त्या पंधरा वीस सेकंदाच्या क्लिपवरती फक्त लोकांनी त्याला ट्रोल करणं चालू केलं. तर आत्ताच्या सोशल मीडियाच्या जमान्यात तुम्ही पाहू शकता की छोट्या छोट्या गोष्टींचे डिफरन्सेस, मिनिंग्स कशा पद्धतीने बदलले जाऊ शकतात. तर अशा कुठल्याही गोष्टींना किंवा हीन तत्वांना बळी न पडता आपण सत्याची एकदा पडताळणी करणं गरजेचं ठरतं.